च्या माध्यमातून नागरिकांचे प्रश्न समस्या मांडलेल्या आहेत, परंतु त्याकडे दुर्लक्ष करून शहरवासियांना त्रास देण्याचं काम हे प्रशासन, हे राज्य सरकार करत आहे. आपण आज जे धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे, हो प्रशांत काका, आंदोलन आयोजित केलेलं आहे. या आंदोलनाच्या नंतर आपण रीतसर त्यांना निवेदन देणार आहोत. निवेदनामध्ये आपण एक तेरा मागण्या आपण या ठिकाणी केलेल्या आहेत. तर त्या मागण्या मी आपल्याला थोडक्यात वाचून दाखवतो आहोत. त्यामध्ये आमच्या मागण्या आहेत, शहरातील सर्व भागात प्रचंड प्रमाणात अस्वच्छता, दुर्गंधी पसरलेली आहे, त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. त्यामुळे शहरात स्वच्छता वेळेवर तसेच योग्य प्रकारे करण्यात यावी. नंबर दोन, शहरातील नागरिकांना विशेषतः महिला, ज्येष्ठ नागरिक, लहान मुले यांना भटक्या कुत्र्यांच्या झुंडीला सामोरे जावे लागत आहे. यामुळे निष्पाप नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झालेला असून तातडीने मोकाट जनावरे जसे की कुत्रे, डुक्कर, गाय, बैल यांचा बंदोबस्त करण्यात यावा. नंबर तीन, शहरात सुरू असलेल्या भुयारी गटार योजनेचे काम अत्यंत धीम्या गतीने सुरू असून त्याच्यात दर्जाहीन पद्धतीने काम केले जात आहे. त्यामुळे भुयारी गटार योजनेचं काम अत्यंत जलद गतीने करावे आणि गुणवत्तापूर्ण पूर्व ते काम संपवण्यात यावे. नंबर चार, शहरातील रस्ते आणि नाल्यांची तात्काळ दुरुस्ती आणि नूतनीकरण करण्यात यावे. शहरातील एकोणसाठ रस्ते आणि नाल्यांसाठी एकशे चाळीस कोटी रुपयांचा जो निधी आहे हे सत्ताधारी भाजप आणि शिवसेना यांच्या वादामुळे हा टेंडरचा यांनी वाद घालून गेली दोन वर्ष झालं मंजूर असलेला निधी त्याचंही काम रद्द करण्यात आलेलं असून त्या एकशे चाळीस कोटी रुपयांचे कामे तात्काळ सुरू करण्यात यावीत. नंबर पाच, आपले शहर धाराशिव हे जिल्ह्याचे ठिकाण असून आपली नगर परिषद अ वर्ग दर्जाचे आहे, परंतु शहरातील नागरिकांसाठी एकही उद्यान नाही नाही ही अत्यंत दुर्दैवाची आणि लज्जास्पद गोष्ट आहे. त्यामुळे शहरातील उद्यानांची तातडीने दुरुस्ती तसेच सुशोभीकरण करण्यात यावं. शहरामध्ये महिलांसाठी शहरा शहरामध्ये महिलांसाठी सार्वजनिक स्वच्छतागृह उपलब्ध नाही आहे. या शहराची लोकसंख्या दोन लाख आहे. या शहर या शहरातील लोकसंख्या दोन लाख असून ग्रामीण भागातील बाजारपेठेत खरेदीसाठी अत्य मोठ्या संख्येने आपल्या माता भगिनी या ठिकाणी येत असतात, परंतु त्यांच्यासाठी कुठेही सार्वजनिक स्वच्छतागृहाची सोय नाही आहे. असं ही अत्यंत लज्जास्पद बाब ह्या नगरपालिका आणि या सरकारसाठी आहे. तर शहरामध्ये विविध भागात महिलांसाठी स्वच्छतागृह सुरू करण्यात यावे. नंबर सहा, शहरातील आठवडी तसेच दररोजच्या बाजारामध्ये प्रचंड प्रमाणात घाण आणि अस्वच्छता आहे.
त्यामुळे आठवडी बाजार रविवारचा आणि दररोजचा जो बाजार आहे परिसर, त्याची स्वच्छता करण्यात यावी, तिथल्या असुविधा दूर करण्यात याव्यात. नंबर सात, शहरातील अनेक भागात पथदिवे बंद आहेत. या नगरपालिकेने या राज्य सरकारच्या धोरणानुसार सर्व राज्यातील पथदिव्यांचे काम एका गुजरातच्या एजन्सीला दिलेलं आहे. त्यामुळे या पथदिव्यांची अत्यंत वाईट अवस्था आहे आणि या पालिकेकडे ते दुरुस्ती करत नाहीत आणि नवीनही टाकून देत नाहीत. तर अनेक भागात जिथे लाईट बंद आहे तिथे अनेक वर्षापासून लोक अंधारात आहेत. तर ते पथदिवे तातडीने सुरू करण्यात यावेत. नंबर आठ, शहरातील पाणी पुरवठा सुरळीत व मुबलक प्रमाणात करण्यात यावा. आपल्या शहरासाठी जी उजनीची पाणी पुरवठा योजना आहे, या योजनेला दोनशे पेक्षा जास्त कोटी रुपयाचा खर्च करून या शहरासाठी उजनीचं पाणी आपल्या शहराला मिळालेलं आहे. आणि ते उजनीचं धरण आपण बघतोय गेली अनेक वर्ष शंभर टक्के भरून ओव्हरफ्लो असतो. आपलं रिझर्वेशन जितकं आहे त्याच्यापेक्षा जास्त पाणी तिथं उपलब्ध आहे. तरीही दररोज नाही, किमान एक दिवसाआड तरी पाणी पुरवठा या शहरात व्हायलाच पाहिजे. परंतु सात सात आठ आठ दिवस या नगरपालिकेमार्फत आपल्याला पाणी पुरवठा करण्यात येतो. त्यामुळे पाणी पुरवठा सुरळीत तसेच दररोज करण्यात यावा. नंबर नऊ, शहरातील कचरा डेपोच्या दुर्गंधीचा आणि घाणीचा त्रास परिसरातील नागरिकांना तसेच तिथल्या शेतकऱ्यांना प्रचंड प्रमाणात होत आहे. हा कचरा डेपो गेली अनेक वर्षानुवर्षे ज्या भागात आहे तो भाग बायपासला चिटकून आहे आणि आता शहर आपली वाढ तिथपर्यंत झालेली असल्यामुळे तिथे नागरी वस्ती आहे, तर तिथं प्रचंड प्रमाणात घाण आणि कचरा डेपोचं विघटीकरण कचऱ्याचं केलं जात नाही. त्यामुळे तिथला वास खाजानगर असेल, गणेशनगर, इंगळे गल्ली आणि संपूर्ण नेहरू चौकापर्यंत त्या नागरिकांना होत आहे. तिथे भारत विद्यालय ही शाळा आहे, तिथल्या विद्यार्थ्यांनाही प्रचंड प्रमाणात त्रास होत आहे. यावर तिथल्या नागरिकांनी, महाविकास आघाडीने आणि काँग्रेस पक्षाने वेळोवेळी तिथे आंदोलन करून या प्रश्नावर वाचा फोडले. कलेक्टर साहेबांनी दोन वेळेस मिटिंग घेतल्या, परंतु हा मुद्दा तसाच पडून आहे. यासाठी आम्ही आज आग्रही आहोत की आपण हा कचरा डेपो याचं व्यवस्थापन करण्यापेक्षा तो कचरा डेपो तिथून कायमस्वरूपी स्थलांतरित करण्यात यावा. नंबर दहा, आपल्या शहरामध्ये भोगावती नदीचं पात्र आहे. या भोगावती नदीच्या पात्रामध्ये प्रचंड घाण आहे आणि या नदीचं रूपांतर नालीमध्ये करण्याचं पाप या नगरपालिकेमार्फत झालेलं आहे. त्यामुळे न भोगावती नदीचे स्वच्छता आणि सौंदर्यीकरण यासाठी कालबद्ध कार्यक्रम आखून त्याप्रमाणे नियोजन करण्यात यावं. नंबर अकरा, शहरातील रस्त्यांवर धुळीचे साम्राज्य पसरले आहे. यातून नागरिकांना श्वसनाचे आणि घशाचे आजार उद्भवत आहेत.
त्यामुळे यावर तातडीने उपाययोजना करण्यात यावी. नंबर बारा, शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यात यावी. या शहरामध्ये सिग्नलचा जो खेळखंडोबा गेली अनेक वर्ष सुरू आहे. सिग्नलचे पोल उभा केलेले असतात, ट्रॅफिकवाले म्हणतात त्याचं व्यवस्थापन नगरपालिकेने करायचं असतं, नगरपालिका म्हणते आमच्याकडे त्याचं निधी नाही आहे. तर ह्या गोळामध्ये ट्रॅफिकचे सिग्नलचे गेली सात आठ वर्ष भिजत गोंगडं पडलेलं आहे. या शहरामध्ये जर त्यांना सिग्नल व्यवस्थित करायचे तर राज्य सरकार आणि नगरपालिकेने त्याच्यात तातडीने पावले उचलून वाहतूक व्यवस्था सुरळीत करावी. शहरातील जुन्या जे रेखांकन आहे, लेआउट म्हणतो आपण तात्पुरत्या स्वरूपातले, तर ते टेंटेटिव्ह लेआउट झालेले जवळपास पंचवीस तीस टक्के प्रॉपर्टीज आणि तिथले आपले रहिवासी लोक आहेत ज्यांचे प्लॉट धारक आहेत ते, आणि त्यांचे लेआउट हे अंतिम स्वरूपात त्यांना मंजुरी देऊन म्हणजे फायनल लेआउट करून त्यांचा जो एक अडथळा आहे प्रॉपर्टीचा तो तो दूर करावा. या अशा तेरा मागण्यांचं आज आपण निवेदन जिल्हाधिकारी महोदय आणि मुख्याधिकारी मॅडम यांना काँग्रेस पक्षामार्फत सादर करीत आहोत. त्यासाठी आपण आज हे धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. या आंदोलनाला आपल्या काँग्रेस पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष विश्वासप्पा शिंदे, आपले वरिष्ठ उपाध्यक्ष सय्यद खलील सर, जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष प्रशांत काका पाटील, माजी नगरसेवक सय्यद नादिरुल्ला हुसेनी साहेब, जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस ॲडव्होकेट जावेद काजी, या नगरपालिकेत ज्यांनी या राज्यामध्ये विक्रम केला आहे, रमाई आवास योजनेच्या माध्यमातून जवळपास चार हजार आपल्या बांधवांना घरकुल मंजूर करण्यात ज्यांचा सिंहाचा वाटा, आपले काँग्रेस पक्षाचे नेते गटनेते सिद्धार्थजी बनसोडे, ओबीसी विभागाचे अध्यक्ष धनंजय राऊत साहेब, आपले युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव राहिलेले उमेश राजे निंबाळकर, आपले अशोक बनसोडे साहेब, माजी नगराध्यक्ष विजय मुद्दे साहेब, आपले सन्माननीय सन्माननीय सदर सदर सन्माननीय सदर उस्मान कुरेशी साहेब, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सचिव डॉक्टर स्मिताताई शहापूरकर, अब्दुल लतीफ साहेब, शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष आरिफ भाई मुलानी, आमचे युवा नेते आझरभाई पठाण, माजी नगरसेवक अलीम शेख साहेब, एन एस आयचे माजी अध्यक्ष कपिल सय्यद, युवक काँग्रेसचे आपले जिल्ह्याचे उपाध्यक्ष धवलसिंह लावणजी, जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस आपले भारतयात्री सरफराज काजी साहेब, आमचे प्रभाकररावजी लोंढे साहेब, शहाजी मुंडे सर, सांस्कृतिक विभागाचे प्रेम सपकाळ, मनसूरभाई, ते महादेव तात्या पेटे, अभिम अभिषेक नाना बागल, ते सद्दामभाई काजी, शहानवाज सय्यदजादे, अभिमान पेटे साहेब, ते माजी नगरसेवक मोहिबभाई, सौरभ गायकवाड सर्व यांच्यासह आपल्या शहरातील ब- माता भगिनी या आंदोलनात सहभागी आहेत. या सर्वांच्या वतीने आम्ही या नगरपालिकेला पुन्हा एकदा इशारा देऊ इच्छितो की आपण आमच्या ज्या मागण्या आहेत, जे जनहिताच्या मागण्या आहेत, त्याचा आपण तातडीने त्याच्यावर सकारात्मक पावले उचलून या नागरिकांचा त्रास, या शहरातील निष्पाप नागरिकांचा त्रास आपण दूर करावा अशी मी विनंती करतो.